तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा एक विशेष ब्लॉग आहे. आज आपण आलेलो आमच्या सासरवाडीला करमाळा या ठिकाणी. तर या ठिकाणी या मॅडम पण आहेत, सोनाली. तर आज या ठिकाणी बघा एकदम मस्त आणि छान वातावरण झालेलं आहे. पाऊस पाणी वगैरे इकडं भरपूर झालेलं आहे. पाऊस पाणी झाल्यामुळं रानामध्ये चांगली हिरवळ आहे, मका वगैरे तूर वगैरे चांगली आलेली आहे. एकदम छान वाटतंय वातावरण एकंदरीत. तर या ठिकाणी बघा आता इथं आहे ना पाठीमागं तुम्हाला दाखवतो मी, तिकडे एक घोडा आहे, घोड्यावरती बसून एक बाबा आलेले आहेत, ते जेवतायत आतमध्ये. अजूनही ग्रामीण भागामध्ये असेच घोड्यावरती वगैरे बसून येतात लोक आणि घरोघरी जाऊन ते थोडंसं म्हणजे त्यांचं जे असतं रूढी परंपरानुसार तर ते त्यांचं जे आहे काय म्हणतात त्याला, ते मागायचं काम वगैरे ते करत असतात, जोगवा वगैरे मागत असतात. ते खूप छान वाटतं. ते अजूनही ती परंपरा आहे तशी जुन्यामधली. हो का, ही पिल्लू आमच्या मेहुणीची मुलगी आहे छोटी.
लय पाणी म्हण आलं म्हण त्यांनी ह्याला मोर का कार्यक्रम न्याला हा का? सोमवारी बुधवारचं. मग मी नाही गेलो, लय पाणी मध्ये काय जायचं म्हणलं.
तर मी चुलता आणि चुलतीकडे इथं आलेले आहे. आजी आजोबा सगळे पाहुणे रावळे सुद्धा आलेले आहेत आणि आम्ही जेवण करत होतो आणि तेवढ्यात एक बाबा आले घोडा घेऊन आणि एक जोगवा मागण्याची पद्धत आहे. बारा वर्ष झालं ते घोड्यावरच येतात. जरा थोडंसं शूट केलं, भारी वाटलं गावाकडली ही पद्धत.
खुर्ची खुर्ची बोलवा थांबा.
हिरव्यागार हिरव्यागार रानामध्ये खूप भारी वाटतं इकडं गावाकडे या म्हणजे हवामानामध्ये. किती वर्ष झालं तुम्ही घोड्यावर येताय?
अकरा बारा वर्ष झाली ह्याच्यावर.
बारा वर्ष झालं.
हो, म्हणजे लहान
त्याच्या आधी ह्या घोड्याच्या आधी काय होतं, सायकलीवर यायची.
सायकल.
होय
हो, आम आमच्या बाबापासून घोडे.
होय.
हो,
घोडाच किती वर्षाचा आहे?
घोडा असून बारा तेरा वर्षाचा घोडा असून
बारा तेरा वर्षाचा आहे.
ही कशाला असते, काय आहे ते लोखंडाचं?
ती कुत्र्यामुळं.
हा का, कुत्री जवळ आली तर का?
हो
हा, कुत्री येत असेल नाही का?
हो, आता येतं काय
हा,
हे महाराज गोसावी आहेत आणि ते आठवड्यातून किंवा महिन्यातून जोगवा मागायला येतात. तर ते बारा वर्ष झालं घोड्यावर जोगवा मागतात. पिढीन पिढी ते जोगवा मागत आलेले आहेत.
तुम्हाला काही जवळ करावी.
गोसावी म्हणतात त्यांना. तर त्यांना चहा पाणी दिलं, थोडंसं जेवण दिलं आणि हे गावाकडलं वातावरणात हे असलं बघायला पण खूप छान वाटतं फ्रेश वातावरणात. तर आता ते चालले आहेत. म्हटलं आता थोडंसं गावाकडं भारी वाटलं मला, म्हणून थोडंसं शूट केला तुमच्यासाठी बघण्या तुम्हाला बघण्यासाठी.
हाय
तर आता ते निघाले आहेत.
हा
आणि असलं सिटीमध्ये तर बघायला मिळणारच नाही. आणि हे गोसावी लोक तर मी आज पहिल्यांदाच बघते.
चला
शेवटी माणूसच आहे. आणि त्यांच्याशी बोलून सुद्धा आम्हाला भारी वाटलं.
पुढे उभं टाकलं असतं ते.
जुन्या गप्पा गोष्टी सुद्धा ऐकायला भारी वाटतं गावाकडे गेल्यानंतर. एकदम आता मी सांगू शकत नाही किती भारी वाटतं इकडं आल्यानंतर. आणि हे पहा साईडचं एकदम दृश्य भारी, पावसाचं म्हणजे पाऊस पडलेला आहे, हिरवगार असं वातावरण आहे. आणि जाताना थोडंसं त्यांचं शूट केलं.
आम्ही त्यांना निरोप दिला.
नमस्कार, मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे काय मेहंदी, मी मेहंदी कशासाठी काढली का तर आमच्या इथं देवाचा कार्यक्रम आहे, लक्ष्मी आईचं कारण आहे, म्हणजेच माझ्या छोट्या आईचं कारण आहे. हे माझ्या चुलत्याचं घर आहे आणि इथं कार्यक्रम असल्यामुळे आज आणि उद्या दोन दिवस कार्यक्रम आहे. दिवसभराच्या घडामोडी मी तुम्हाला तर दाखवणारच आहेत आणि ते आवर्जून तुम्ही बघा. गावाकडल्या गोष्टी आहे. मी सिटीमध्ये राहते, इकडं गावाकडं इतकं भारी वातावरण असतं ना, खूप छान वाटतं. आणि सगळे आता थोडे थोडे करून पाहुणे येतात, प्रत्येकाच्या गमती जमती तुम्हाला दाखवणारच आहे. आणि उद्या हा कार्यक्रम आहे, त्यामुळे आज दिवसभराच्या ज्या घडामोडी आहेत मी तुम्हाला त्या दाखवणार आहे. आमच्या इथे लक्ष्मीआईची गेनमाळ आणि जागरण आहे, ह्या विधी दोन दिवसात होणार आहे. त्याच्या घडामोडी तुम्ही अवश्य पहा.
बघा इथले जनावर आहेत. हे एक <laughs> हे एक पिल्लू आहे गायचं, आता एक दीड महिन्याचं पिल्लू आहे फक्त. हे दीड दोन महिन्याचं वाटत नाहीये, पण छोटंसं पिल्लू झालेलं आहे. ही म्हैस आहे एक. बाकीचे जनावर आता गेलेत बाहेर चरण्यासाठी. ही एक म्हैस आहे, म्हैसीला वगैरे त्याचं खायला आणून ठेवलेलं आहे, मका वगैरे आणलेली आहे. आणि इकडं कोंबड्या वगैरे आहेत. कोंबड्याचा खुरवडा आहे हा छानसा केलेला. एक पन्नास शंभर कोंबड्या असतील. तर कोंबड्या पण या ठिकाणी आहेत बघा, त्यांना केलेले. हे सगळ्या कोंबड्या दिसत आहेत, कोंबड्या आहेत पन्नास साठ कोंबड्या आहेत. कोंबड्याचं हे आहे. आणि शेळ्या पण इथं शेळ्यांसाठी एक सेपरेट गोठा आहे. शेळ्यांचं सगळं गेलेलं आहे, शेळ्या पण चरायला. आमचे सासरे बुवा असे चरायला घेऊन गेलेले आहेत शेळ्या. शेळ्या सगळ्या गेलेल्या आहेत, आता इकडे मोकळे आहे. गाया पण सगळ्या चरायला गेलेल्या, फक्त एक म्हैस आहे गोठ्यामध्ये. रुखवताचा इथं कार्यक्रम चाललेला आहे बघा. रुखवत आहेत आमच्या मेहुणेबाई इथं रुखवत करतायत. हम्म रुखवताचा कार्यक्रम चाललेला आहे बघा. इथे या करंज्या वगैरे त्यांनी केलेले आहेत. अजूनही चाललेला कार्यक्रम. हे चिल्लर गँग फिरते मध्ये मध्ये. ही दीदी <laughs> ही तर लय सगळं नाही पिल्लू, लय शान आहे पिल्लू माझं. तर नमस्कार मित्रांनो,
मग काय खरखटत होतं का?
आता हे बघा आपल्या मॅडम इथं बसले दळण करतात. आज परत एकदा करमाळ्याला वगैरे जाऊन सगळं सामान घेऊन आल्यात.
करंजा दाखवा, करंजा.
आमचा रुखवत रुखवत केला, रुखवत बबलूच्या लग्नाचा रुखवत आहे.
आली आडवी हास येते ग हास येत यस सोन्याच्या तारा अग सुट याला तुझा वारा जग कापत थरू थरा ग थरू थरा.
घाला की.
कोल्हापुराचा गे बाजार मोठा अना चोरी आसाडान भरल्यात पेटा. अगं हळदीला पिवळी ग बाईला बांधा बनवली, अगं हळदीला पिवळी ग बाईला बांधा बनवली.
वेळ आली जवळ.
ती खालच्या कागदावर ठोपणार पण जेव्हा जमिनीला शेप होईल तेव्हा ती होईल.
पडलं ते मग निवड तिकडे जावाय चालू होत तेव्हाच पडतो. दोन बकरी कापली की आम्ही.
आठ भक्तालाच भेट दिलो तुझ्याच भक्ताची आमचे गुरु.
खेळत होत दारी तेव्हा म्या साधन केलं भारी. हो, शेजारीचं बाळकबाई माझ्या अंगणामध्ये आलं. अंगणामध्ये आल्यावर त्या बाळाच्या अंगावर बिब्याच्या बावल्या का तिचं पोरग मारावा आणि मला पोरग व्हावा. मग मागून मोर मला सपाटलं. मग इथं आई बाई म्हणले, चल ग पंढरीचा काळा इथं पाहतो.
तर अशा तऱ्हेने आमचा कार्यक्रम झालेला आहे आणि कसा झाला आहे तुम्ही तर पूर्ण व्हिडिओ बघितला आहेच आणि बघितल्याबद्दल मी तुमचं खूप आभार मानते की श शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. गावाकडल्या पद्धतीने बनवलेला आहे आणि याच्यावरती देवाचा कार्यक्रम आहे, याच्यावरती वाईट टीका कोणी करू नका, एवढी माझी नम्र विनंती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला हा कार्यक्रम तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.